नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत मोठी अपडेट. 7, 8, 9, 10 मे 2025 मान्सून पूर्व पावसाला येणार. पाऊस यायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनो, यंदा मान्सून लवकरच येणार. गेल्या काही दिवसामध्ये बघा वातावरणामध्ये भरपूर प्रमाणात बदल झालेला आहे. काल काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आत्ताच आलेल्या माहितीनुसार की कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार याची सविस्तर चर्चा करणार आहोत. काल आपण बघितलं की महाराष्ट्रात वातावरणामध्ये मोठा बदल होत आहे. अचानक गार हवा येत आहे, कधी कधी पावसाचं वातावरण होते आणि काल रात्री पाऊससुद्धा झालेला आहे. तर शेतकऱ्यांनी सावधानता घ्यायची आहे की येत्या काही दिवसामध्ये बघा वातावरण बदलल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता आहे. मग कुठे पाऊस पडणार आहे सविस्तर चर्चा. राज्यात बघा आता जर बघितलं आपण तर अशा प्रकारचं वातावरण काही तालुक्यात काही जिल्ह्यात झालेलं आहे. खराब वातावरणामुळे शेतकऱ्यांना नुकसान होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आपल्याला जर बघितलं मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्व ठिकाणी हवेमध्ये मोठा बदल आहे. आज सकाळपासून वातावरण गार हवा, कधी गरम हवा अशा पद्धतीचं आहे. तर असं का होत आहे? तर मान्सून पूर्वीची ही वारे वाहण्याची शक्यता आहे. पूर्व मान्सूनी पाऊस काही ठिकाणी पडायला सुरुवात झाली आहे. काल मोठ्या प्रमाणात गारपीट आणि पाऊससुद्धा झालेला आहे. बीड असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तर आता हा पाऊस का होत आहे? तर 7 मेला सुद्धा मोठ्या प्रमाणात गारपीटासह पाऊस होणार आहे. तर हा पूर्व मान्सूनी किंवा त्याला प्री मान्सून आपण म्हणतो. हा पाऊस जिथे होतो तिथे मोठ्या प्रमाणात होत आहे. बीडमध्ये सुद्धा काल मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तर शेतकऱ्यांनी याविषयी योग्य ती खबरदारी घेणे आहे. जळगावमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात काल पाऊस झालेला आहे. तर हा पाऊस होण्याचे मुख्यतः कारण जे आहे वातावरणातील टेम्परेचर कमी जास्त होत आहे आणि दुसरं वारे जे आहे पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम बंगालवरून वारे वाहत आहेत. तसेच अरबी समुद्रावरून सुद्धा वारे वाहायला सुरुवात झाली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पाऊस पडणार आहे. आपण योग्य ती काळजी घ्यायची. आपली पिके जर बाहेर असतील तर पिके व्यवस्थित ठेवायची आहे. जे रोप वगैरे टाकलेलं असेल तर त्याला सावधानता म्हणून महाराष्ट्रात किती तारखेपासून तर आजपासूनच पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.